आज मी तुम्हाला अंडा मसाला कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हे बघा, मी इथे अंडे उकडून घेतले आहे. खोबरं घेतलं आहे, काळी मिरी, लवंग, खसखस, धनी, जिरा, लसूण, अद्रकचे दोन तुकडे, कोथिंबीर. आता हे मी भाजून घेणार आहे. हे कांदा मी गॅसवर भाजून घेतला आहे ह्या अशा जाळीमध्ये. मी आता ह्या तव्यावर खोबरं भाजून घेते. ह्यामध्ये तेल घालते. हे बघा, खोबरं भाजलेलं आहे. मी ह्याला काढून घेते. हे मी मसाले पूर्ण एकत्र भाजून घेते. गॅस बंद करते. हे बघा, भाजून झालेलं आहे. मी ह्याला काढून घेते. मी हे मिक्सरला वाटून घेते. हे बघा, बारीक वाटून घेतलं आहे. ह्यामध्ये मी पाणी घातलं नाही. आता हे मी पूर्ण एकत्र वाटून घेते. हा भाजलेला कांदा हे मी पाणी घालून वाटून घेणार आहे.
हे बघा, मी किती बारीक वाटून घेतलं आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. ह्यामध्ये मी तेल घालते. मी ह्या तेलात ही अंडी तळून घेणार आहे. मी ह्या अंडींना छिद्र पाडून घेते. हे बघा, हा काटा चमचा घेतला आहे. छिद्र पाडल्याने अंडी व्यवस्थित पूर्ण तळतात. हे बघा, मी ही पूर्ण अंडी छिद्र पाडून घेतली आहे. मी ही अंडी तळून घेते. ह्यांना मी पलटी करून घेते. हे बघा, आपली अंडी छान अशी खरपूस कलरची तळलेली आहे. मी ह्याला काढून घेते. हे बघा, ही चाट मसाल्यासोबत अशीही खायला छान लागतात. मी इथे कढईमध्ये एक दालचिनीचा तुकडा घालते, एक चक्रफूल घालते, दोन तेजपान घालते, अद्रक लसणाची पेस्ट घालते. यामध्ये एक चमचा मिर्च पावडर घालते, अर्धा चमचा हळद पावडर घालते, एक चमचा धना पावडर घालते, हा दीड मसाला दीड चमचा गरम मसाला घालते.
ह्यामध्ये हे वाटण घालते. थोडं पाणी घालते. हे खोबरं, ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घेते. ह्यामध्ये कोथिंबीर घालते. हे बघा, मसाल्याने आपल्या तेल सोडलेलं आहे. ह्यामध्ये मी पाणी घालते. ह्यामध्ये मी चवीनुसार नमक घालते. ही अंडी घालते. मी दोन तीन मिनिट गॅस कमीवर ठेवते. आपला मसाले अंडा झालेला आहे. मी आता गॅस बंद करते. हा वाटण घालून केलेला मसाले अंडा खूप खूप टेस्टी लागतो. तुम्ही पण एकदा करून बघा, कसा झाला तेही मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.